मूर्तिजापुरात भव्य दहीहंडी उत्सवामध्ये अभिनेत्री Sneha Ulla हिचे रामराम. रमेशचंद्र राठी चॅरिटेबल ट्रस्टचा उपक्रम. दहीहंडी उत्सवमध्ये जनसागर उसळला. संत गाडगे महाराज विद्यालय मूर्तिजापुरात भव्य दहीहंडी उत्सवामध्ये अभिनेत्री Sneha Ulla हिचे रामराम करून गोविंदा आला रे अशी जोरदार जयघोषणा केली. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश संघटक सचिव रवी राठी व रमेशचंद्र राठी चॅरिटेबल ट्रस्ट व रवी राठी जनसेवा फाउंडेशनद्वारा मूर्तिजापूरमध्ये भव्य गोविंदा पथक दहीहंडी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमामध्ये खासदार बळवंतराव वानखडे, माजी आमदार ॲडव्होकेट भैयासाहेब तिडके, जिल्हा अध्यक्ष संग्राम गावंडे, आशाताई मिरगे, अनिरुद्ध तिडके, राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी प्रदेश उपाध्यक्ष इब्राहिम घाणीवाला, माजी समन्वयक समितीचे सदस्य अविनाश देशमुख, तालुकाध्यक्ष मंगेश कुकडे, शहराध्यक्ष राम कोरडे, प्रदेश युवक उपाध्यक्ष संदीप जळमकर, प्रदेश सचिव तेजस जामठे, शिवसेना तालुका अध्यक्ष अप्पू तिडके, निजाम इंजिनियर गजानन चौधरी, श्रीधर कांबे, सुषमाताई कावरे, कांता राठी, पूजा काळे, ज्योती राठी, दीपाली देशमुख, मिनल राठी, सचिन गावंडे, मीरा बोंडे, रंजना सदार, मनीष राठी, विष्णू लोढा, सुनील मोटे, प्रशांत कडू, आनंद वानखडे, पवन मंत्री व्यासपीठावर उपस्थित होते. सर्व मान्यवरांचा रवी राठी यांनी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. अभिनेत्री Sneha Ulla यांनी प्रेक्षकांसाठी नृत्य सादर केले. दहीहंडी उत्सवमध्ये पाच पथकाने सहभाग घेतला होता. फ्रेंड्स ग्रुप धामणगाव यांनी दहीहंडी फोडण्याचा मान मिळवला. यांना प्रथम पारितोषिक लगत रक्कम म्हणून एकाहत्तर हजार रुपये देण्यात आले. तसेच सहभागी असलेले सर्व गोविंदा पथकांना एकतीस हजार रुपये नगद स्वरूपात देण्यात आले. रवी राठी जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून बेरोजगार युवक तथा शिक्षित युवा युवतींना रोजगार उपलब्ध होणार. वाढती बेरोजगारी पाहता युवकांच्या हाताला काम नाही. अनेक युवक हे व्यसनाधीन होत आहेत. अनेक युवा युवती हे आत्महत्येसारखी टोकाची पावलं सुद्धा उचलत आहेत. अशा घटनांना आळा घालण्यासाठी रवी राठी जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून युवकांना रोजगार, शिक्षण देण्यात येणार असल्याची माहिती रवी राठी यांनी दिली. याआधी सुद्धा अनेक युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आर जे श्री व आकांक्षा गोमासे यांनी केले आहे. बेधडक चोवीस तास न्यूज नेटवर्कसाठी छाया सनिसे, मूर्तिजापूर, अकोला.